श्री सुहास बाबर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर आटपाडी विसापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या शासनाच्या वतीने जवळपास सहा हजारपेक्षा जास्ती घरकुलांना मान्यता मिळालेली आहे आणि ह्या घरकुलांचं काम सुरू आहे. आपल्या शासनाच्या माध्यमातून ह्या घरकुलांना पाच ब्रास मोफत वाळू देण्यासंदर्भामध्ये धोरण जाहीर झालं होतं, परंतु खानापूर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत कुठलाही वाळूचा डेपो त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही आणि आटपाडी तालुक्यामध्ये जे डेपो दिले त्या डेपोना तिथल्या स्थानिक लोकांचा खूप मोठा विरोध आहे आणि प्रस या निमित्तानं वाळू जर मिळाली नाही तर मग हे घरकुलं सगळी अपूर्ण राहण्याची शक्यता जास्त आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आता माननीय महसूल मंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी कृत्रिम वाळू तयार करणाऱ्या सगळ्या नव्या युनिट्सना आपण खूप मोठ्या सवलती साहेब जाहीर केलेत. तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी नदीची वाळू मिळत नाही अशा ठिकाणी ज्या कृत्रिम वाळूच्या प्रक्रिया करणाऱ्या सगळ्या क्रशरना आपण परवानगी दिली किंवा त्यांना सवलत देतोय, अशा कृत्रिम वाळूच्या तयार करणाऱ्या सगळ्या क्रशरनी या घरकुलांना पाच ब्रास वाळू मोफत देण्यासंदर्भामध्ये आपल्याकडून आदेश व्हावात, अथवा जर ते शक्य नसेल तर ज्या ठिकाणी डेपो आहेत अशा ठिकाणची कृत्रिम वाळू आपल्या त्या घरकुलांना मिळावी आणि ही सगळी घरकुलं पूर्ण करण्यासंदर्भामध्ये आपल्यामार्फत त्याचा निर्णय व्हावा अशी मी अवचितीच्या मुद्द्यामार्फत शासनास विनंती करत आहे.